मंडळी जय जवान जय किसान. खटाव तालुका म्हटलं तर बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हटलं जातं आणि त्यातील एक गाव म्हटलं तर चोराडे. हे एकदम सातारा आणि अ, सांगलीच्या बाउंड्री असणारं गाव आहे, परंतु बैलगाडी क्षेत्रात फार मोठं नाव आहे. आणि उद्या जे मैदान होणार आहे या ठिकाणी ते पस्तीस वर्षाची परंपरा आहे. अ, खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रात अ, अशी जुनी परंपरा असणारी काही थोडीच मैदान आहेत, त्यातील हे चोराडचं मैदान आणि सलग अ, म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त हे भव्य आणि दिव्य सलग पस्तीस वर्ष झालं हे मैदान भरलं जातंय. आणि एक आदत एक बैल दुसऱ्या दिवशी, उद्या ओपनचं मैदान आहे, परवा एक आदत एक बैल असं मैदान आहे. आपल्या बरोबर संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आलेले, कमिटी या ठिकाणी आलेले. आपण संपूर्ण मैदानाचा आढावा घेऊया. बघा सगळीकडे बारीक बारीक पाऊस चालू आहे, परंतु फाटीवर कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही. आपण व्हिडिओ काढला, व्हिडिओ सुद्धा टाकणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्व या ठिकाणी जुने झेंडा पंचायत किंवा या बैलगाडी क्षेत्रात फार जुनी नावं घेतली जाते, जुनी बैल बाजी असेल किंवा अशी जुनी बैल या गावची अं, होऊन गेलेली आहेत. असं हे गाव आहे, त्यांनी यात्रेचं मैदान आहे. अनेक तुम्ही वाढदिवसाच्या ज्या मैदानाला जाता, परंतु यात्रेच्या मैदानाला फार मोठं महत्व असतंय. आपण यांच्याकडून सर्व गोष्टी जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, सर्वात प्रथम मैदानात आम्ही सांगितलंय देवाच्या यात्रेनिमित्त, काय मैदानाची सुरुवात किंवा मैदानाविषयी काय सांगतात?
हे जे म्हसोबा देवस्थान अ, देवाच्या यात्रेचं मैदान आहे ती गेली पस्तीस वर्ष झालं चालू आहे अखंडितपणे. फक्त मध्ये काही यात्रा याच्यामुळे बंद होत्या, बैलगाड्याच्या शर्यती ज्यावेळेला बंद होत्या त्यावेळेला तेवढं हे झालेलं होतं, बंद होत्या प- बंदीच्या काळात. त्यानंतर चालू होतं, कारण पस्तीस वर्षाची जुनी परंपरा आहे आणि हे मैदान अ, रास्त आणि रितसर होतं.
ब- अं, बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानं होणार.
आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार. इथं काय म्हणजे दो- दो- इथं दोन नंबर काय मैदान होणार नाही.
आणि ओपनला किती बक्षीस आहे आणि आदतला किती आहे?
ओपनला ओपनला एक हजार एक लाख ए- एक रुपये आणि बकरा आहे आणि आदतला असं एकाहत्तर हजार आणि बकरा आहे.
हम्म. हा
पहिलं बक्षीस ओपनला एक हजार आहे आणि आदतला सातशे रुपये प्रवेश फी आहे.
आणि प्रवेश फी, दोन्हीच्या प्रवेश फी बद्दल? प्रवेश फी.
हा,
आणि आता ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे.
ऑनलाईन नोंद चालू आहे. आतापर्यंत शंभर एक गाडी नोंद झालेली आहे ओपनला आणि आदतला साठ सत्तर गाडी आता नोंद झालेली आहे.
हा, नोंद झालेली.
तर सगळ्यांनी गाडीवानांना एक विनंती आमच्या यात्रा कमिटी अशी आहे की सगळ्यांनी आपली ल- लवकरात लवकर गाड्या नोंद करून, यात्रेचं मैदान असल्यामुळं आणि इथं काय कोणाच्या वाढदिवसानिमित्त किंवा असं मैदान नाही, यात्रेचं आहे आणि इथं काय अख्ख्या गावाचं मैदान असल्यामुळं इथं काय बक्षीस एक रुपया किती जरी गाडी आल्या तर बक्षीस काय एक रुपया कमी देणार जाणार नाही.
हम्म. यात्रेचं मैदान आहे त्यात. हा.
इथं बक्षीस मापूनच घेऊन जायचं जाताना गाडीवाना.
नमस्ते, नाव सांगा.
न- नमस्कार.
हा. काय सांगचाल मैदानाविषयी किंवा आता लोकांना काय आव्हान करचाल नोंद करायसाठी की या मैदानाला यावं तुम्ही नोंद करावी?
माझे माझे नाव भैरवांना पिसाळ, चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी बऱ्याच दिवसात बैल बैलगाड्याचे शौकीन असून गेल्या पस्तीस वर्षापासून चोराडे गावामध्ये म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त बैलगाड्याचं उद्याचे जे मैदान होणार आहे त्या मैदानासाठी सर्व बैलगाडी बांधवांना सांगतो की सर, कुठल्याही बैलगाडीवर कुठल्याही मुख्य प्राण्यावर अन्याय होणार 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 नाही.
हम्म.
सगळ्या सगळे रीतसर गट हे पडले जातील, सगळ्या समोर गट पडले जातील आणि कुठल्याही मुख्य जनावरावर अन्याय होणार नाही. आणि बक्षिसामध्ये ठरल्याप्रमाणे एक लाख रुपये मानाचे मानाचा बकरा व ढाल ही नियमाप्रमाणे दिली जाईल. त्या सर्व गाडी मालकांनी या चोराडे म्हसोबा यात्रेनिमित्त आलेल्या यावं, सर्व गाडीवाल्यांनी यावं. आणि आमच्या हा पहिले आमच्या जुन्या काळातील कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांचा तो शेंबी पळत होता आणि त्यात त्याचप्रमाणे आवरवाडीचा आवारवाडीकराचा याचा मायमोऱ्याचा मायमोऱ्याचा एक बैल पळत होता, रायगाव सायगावचा गरुड, परत यागावकराचा इंजान, ताना तानाजी पाटलाचा तो सोन्या, अशी नामांकित बैल पळतील जुन्या काळातील जुन्या काळातील होतं.
जुनी बैल बी तुमची काय पळत होती थोडी?
तरी पण या आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा ही चाल चालू असल्यामुळं आनंद वाटतो की अशीच परंपरा पुढे चालावी आणि सर्व गाडी मालकांनी म्हसोबा यात्रेनिमित्त असलेल्या मैदानाला सर्व गाडी मालकांनी भरघोस मत द्यावं अशी विनंती करतो. आणि आज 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 आबा म्हसोबा देवाचा भंडाऱ्याचा कार्यक्रम होणार आहे.
अं, नक्कीच यात्रेचं मैदान आहे आणि सगळ्यांना अं, सगळ्या बैलगाडी मालकांना मी देखील आवाहन करतो की अं, मैदान हे एकदम रास्त होतं. गेल्या वर्षी सुद्धा सुंदर मैदान झालं होतं आणि यात्रेचं मैदान आहे. सर्व जुनी जाणती लोक आपल्याला या ठिकाणी बघायला होते, कारण यात्रेचं मैदान म्हटलं की सगळ्यांना आनंद उत्साह असतो. जुने झेंडा पंच किंवा जुने बैलगाडी मालक सुद्धा यामध्ये आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी या मैदानाला यावं आणि लवकरात लवकर नोंद करावी. अं, काका नमस्ते.
नमस्ते.
अं, काय नोंदणी संदर्भात किंवा लोकांना काय आवाहन करतात?
माझं नाव जगन्नाथ विष्णू पिसाळ. मी पूर्वीपासून इथं ह्या मैदानाचा झेंडापंच होतो आहे, ध्यानात घ्या.
हा हा.
तरी बी माहित आहे का, आम्ही हे मैदान माहित आहे का पारंपरिक समजाला मिसळून म्हसोबा देवाचं सार्वजनिक मैदान आहे. काय कोणाचा बड्डेचं वगैरे असलं काही नाही. आणि आम्ही माहित आहे का शंभर रुपये प्रवेश फीपासून गाड्या पळवणारी माणसं आहे.
हा.
आणि जुनी जुनी माणसं म्हणलं का नाही तर अं, हे अं, गोरेगावकर, परत अं, कालकर, नेरेवाडी, सदाशिवगड, परत ओगलेवाडी, सैदापूर, परत अं, कोकराळ, विसापूर, खटाव, उंबार्ड, म्हणजे सगळी जुनी गाव म्हणजे ह्या ह्यात आम्ही खेळलेली माणसं आहे समजी.
हा. हा. म्हणजे गावाची सगळी जुनी हा, त्या चोराड्याचं बी नाव.
हा चो हा त्या चोराड खेळलेला आहे. हा वरुड,
हा.
हा त्या चोरा हा चोरा आम्ही एक नंबर. म्हणजे आम्ही कुठल्याही मुख्य प्राणावर अन्याय करीत नाही आणि झाला बी नाही आणि करीत बी नाही. असं आमचं एक प्रकारचं मैदान नामांकित आहे.
त्यामुळे यावं सगळ्यांनी.
आणि सगळ्यांनी इथं यावं अशी आमची विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.